GM संस्थेच्या वतीनं राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं.
आरक्षणाचे जनक राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची 151वी जयंती GM मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. बुधवारपेठ मिलिंदनगर GM चौक इथं छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेची प्रतिष्ठापना करून संस्थेचे संस्थापक बाळासाहेब वाघमारे, भाजपचे AC मोर्चा सचिव राजाभाऊ माने यांच्या हस्ते छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून तसंच सामुदायिक बुद्धवंदना घेऊन विनम्र अभिवादन करण्यात आलं. यावेळी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. याप्रसंगी सुधीर क्षीरसागर, रावजी सखाराम हायस्कूलचे मुख्याध्यापक भारत गोरे, GM संस्थेचे विश्वस्त शशिकांत उर्फ पप्पू गायकवाड, आप्पासाहेब बागले, दत्ता शिंदे, मुकेश सोनवणे, हर्षवर्धन बाबरे आदींची उपस्थिती होती. दरम्यान पप्पू गायकवाड यांनी यावेळी आपले विचार व्यक्त करताना शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानात 1917 साली सक्तीचं प्राथमिक शिक्षण सुरू केलं, ज्यामुळं गरीब आणि मागासलेल्या मुलामुलींना शिक्षण घेण्याची संधी मिळाली. मागासलेल्या जातीतील मुलामुलींना शिक्षण आणि शासकीय नोकऱ्यांमध्ये संधी मिळावी यासाठी त्यांनी आरक्षणाची सुरुवात केली, असं देखील ते म्हणाले. यावेळी GM ग्रुपचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी नरेंद्र शिंदे, चंद्रकांत सुरवसे, यशपाल वाघमारे, आप्पासाहेब गायकवाड, गौरव पात्रे, रघुराज बनसोडे, मेडी दुपारगुडे, प्रभाकर जगताप, अभि क्षीरसागर, अविनाश क्षीरसागर, आदित्य वाघमारे, अभिनंदन गायकवाड, रवी कांबळे, पिंटू मेटकरी, नेहाल क्षीरसागर, सेहवाग सर्वदे, मिलिंद तळभंडारे, अजय कोळेकर, संतोष गायकवाड, निशांत वाघमारे आदींची उपस्थिती होती.
आरक्षणाचे जनक राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांची आज 151वी जयंती संपूर्ण भारत देशामध्ये मोठ्या उत्साहाच्या वातावरणात साजरी करत असताना आज GM मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था संस्थापक बाळासाहेब वाघमारे यांच्या वतीने गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं माणगावच्या परिषदेमध्ये की 26 जून हा राजर्षी शाहू महाराज यांचा जन्मदिवस एका सणाप्रमाणे साजरा करावा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितल्याप्रमाणे राजर्षी शाहू महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहाच्या वातावरणात सणाप्रमाणे साजरी होत आहे. राजर्षी शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानामध्ये 1917 साली सक्तीचं प्राथमिक शिक्षण सुरू केलं, ज्यामुळे मागासवर्गीय विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहिले नाहीत व त्याचप्रमाणे मागासवर्गीय विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी व नोकरीमध्ये आरक्षण छत्रपती शाहू महाराजांनी दिलं व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या अपूर्ण राहिलेले शिक्षण घेण्यासाठी लंडनला 1920 साली गेले, तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना देखील आर्थिक मदत छत्रपती शाहू महाराजांनी केली. अशा या महान लोकराजा छत्रपती शाहू महाराज यांच्या चरणी आजच्या जयंती दिनी नतमस्तक होतो.